आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने निलंगा येथे बूथ प्रमुखांचा मेळावा संपन्न. निलंगा विधानसभा मतदारसंघात आगामी दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीच्या तयारीच्या निमित्ताने माननीय अशोकभैया शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिरूर अनंतपाळ, देवणी, निलंगा येथील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या बूथ प्रमुखांचा भव्य मेळावा वृंदावन मंगल कार्यालय, निलंगा येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सहप्रभारी तथा मध्य प्रदेशचे आमदार कुणालजी चौधरी यांनी उपस्थित राहून सखोल मार्गदर्शन केले. त्यांनी आपल्या भाषणात संघटन बळकट करण्याचे आणि आगामी निवडणुकीत निलंगा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसला शंभर टक्के विजय मिळवून देऊन कर्मयोगी स्व डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या स्वप्नातील मतदारसंघाचा प्रलंबित विकास करण्याचा निर्धार व्यक्त केला. त्याला सर्वच कार्यकर्त्यांनी व पदाधिकारी यांनी समर्थन केले. या मेळाव्यात बूथ स्तरावरील कामगिरी अधिक प्रभावी कशी करता येईल, त्याबाबत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. संघटन अधिक मजबूत करून मतदारांपर्यंत काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरणे व कार्य पोहोचवण्यासाठी सर्वांनी प्रामाणिक एकत्रितपणे काम करण्याचा भक्कम निर्धार केला. काँग्रेस पक्षाच्या आगामी विजयासाठी हा मेळावा अत्यंत प्रेरणादायी ठरला आहे आणि निलंगा विधानसभा मतदारसंघात पक्षाला भक्कम यश मिळवून देऊन स्व डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब यांच्या काळातील गतवैभव मिळवून देण्यासाठी महत्वाची पाऊले उचलली जातील, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. या कार्यक्रमाला काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्रीशैल्य उटगे, अभयजी साळुंके, डॉक्टर अरविंद भातांबरे, अजित माने, सुरेंद्र धुमाळ, लाला पटेल, संतोष देशमुख, तालुकाध्यक्ष विजयकुमार पाटील, आबासाहेब पाटील उजेडकर, तालुकाध्यक्ष अँड अजितराव बेळकोने, शहराध्यक्ष अजितजी नाईकवाडे, अशोक कोरे, जावेद तांबोळी, पंकज शेळके, हमीद शेख, नगरसेवक सुधीर लखनगावे, अपराजित मरगणे, धनाजी चांदोरे, संजय बिराजदार, मदन बिराजदार अँड सुतेज माने, प्रसाद झरकर, आरतीताई भंडारे, मीनाताई बंडले यांच्यासह तालुक्यातील युवक काँग्रेस, महिला काँग्रेस सेलचे पदाधिकारी, बूथ प्रमुख, प्रभारी आणि विविध काँग्रेस सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.